नाही, कारण त्यांना संस्कार करण्याची गरज नाही, कारण ते निर्विकार आहेत. अपेत कृत्य म्हणजे कृतकृत्य अवस्था त्यांनी प्राप्त केलेली आहे. ज्याच्याकरता कर्म सांगितलेले असतात ते ते कर्म त्यांच्याकडून घडलेलं आहे, उपासना घडलेली, ज्ञान झालेले आणि कृतकृत्य अवस्था प्राप्त झालेली आहे. शास्त्र कर्म कोणाला सांगतं? ज्याला बोध प्राप्त झालेला नाही त्याला. तवरी अर्जुना, जवरी अर्जुना तो बोध भेटेना मना, तवची या साधना तृप्ती झाली या जैशी, साधने सरते अपैशी, देखा आत्मतुष्टी तैशी क्रिया नाही. शास्त्र त्याला कोणतंच कर्म सांगत नाही, विधिनिषेध सांगत नाही. अशा विधिनिषेधातीत अवस्थेला शुकाचार्य प्राप्त झालेले आहेत. पण तरी असे संत सुद्धा कर्म करतात, उपासना करतात. देखे प्राप्तार्थ झाले नि निष्कामता पावले, तयाही कर्तव्य असे उरले लोकाला. मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकाप्रती. या न्यायाने शुकाचार्य वनाच्या दिशेने निघाले, तपश्चर्या करायला निघाले. शुकाचार्यांना हाक मारतायत व्यास महर्षी. विरहाने कातर झालेले, द्वैपायनो विरह कातर आज भाव. हे शुका हे शुका असं म्हणत व्यास महर्षी चाललेले असताना झाडांनी त्या ठिकाणी ओढ दिलेली आहे, व्यापक झालेले आहे शुकाचार्य.